अतिवृष्टीमुळे घरांची पडझड, पंचनामे झाले, आता अनुदान द्या, नागरिकांचा तहसील कार्यालयात ठिय्या. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे लातूर शहरातील LIC colony परिसरातील अनेक घरांची पडझड झाल्याने नागरिकांच्या अन्नधान्यासह संसार उपयोगी वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. प्रशासनाकडून या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले आहेत, मात्र अद्याप देखील नुकसानग्रस्त नागरिकांना अनुदान मिळाले नाही. तहसील प्रशासनाकडे वेळोवेळी मागणी करून देखील नुकसान भरपाई मिळत नसल्याने आज LIC कॉलनीतील संतप्त नागरिकांनी तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं आहे. ठिय्या आंदोलनाची दखल घेऊन प्रशासनाने लवकरात लवकर अनुदान द्यावे, अन्यथा तहसील कार्यालयात धरणे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी नागरिकांनी दिला आहे.
ज्यावेळेस सप्टेंबरमध्ये पाऊस झाला, सर्व लातूर शहरासह पूर्ण महाराष्ट्रावर पाऊस झाला. त्या पावसामध्ये अनेक वस्त्या उद्ध्वस्त झाल्या. शेतीचं अतोनात नुकसान झालं. ज्यावेळेस आमच्या प्रभागामध्ये सुद्धा एवढा पाऊस पडला की हे सगळे गोरगरीब जनता आहे, यांच्याकडे लक्ष द्यायला कोणच तयार नाही. यांचे पत्र्याचे शेड आहेत, पूर्ण जेवढे लोक आहेत त्यांचं सगळ्याचं पत्र्याचं शेड आहे. तर या शेडचे सुद्धा पंचनामे झाले. सप्टेंबरच्या पावसामध्ये ज्यावेळेस शासनाने सांगितलं की तुम्ही घराचे पंचनामे करा, पडझडीचे पंचनामे करा, त्या पंचनाम्याच्या आदेशानुसार पंचनामे झाले. पण पंचनामे झाल्यापासून आजही एकही रुपयाची कोण मदत केलेली नाही किंवा नाही. ज्यावेळेस आम्ही ग्राम महसूल अधिकारी यांनी पंचनामे केले, त्यांना विचारणा केली, त्यावेळेस ते म्हणतात की नायब तहसीलदार गणेश सरोदे हे पंचनामे घ्यायला तयार नाहीत. मग अशा गोरगरीब गरिबांचे पंचनामे तहसीलदार नाही घेणार तर कोण घेणार? मग आम्ही जाब कुणाकडे मागायचा? आणि यांची परिस्थिती काय आहे, माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. कारण
तुमची मागणी काय आता?
आमची एवढीच मागणी आहे, लवकरात लवकर येत्या आज 8 दिवसात आम्हा आमच्या खात्यावर, या लोकांच्या गोरगरीब जनतेच्या खात्यावर पैसे पडले पाहिजेत, अन्यथा आम्ही तहसीलच्या समोर उपोषणाला बसणार. भेट झाली, भेट झाल्यानंतर तहसीलदार साहेबांना आश्वासित केलं की मी स्वतः तिथे येतो, का पंचनामे घेतले नाही त्याचं मी साक्षी पुरावा करतो. आणि तहसीलदार साहेबांनी आम्हाला आज उद्या 2 दिवसात ठिकाणी व्हिजिट देतो म्हणले, ज्या ठिकाणी घटना आहे त्या ठिकाणी व्हिजिट देतो म्हणले आणि ती पत्र्याची शेडची मी स्वतः पाणी करतो आणि कुण्या पद्धतीने त्या लोकांना पैसे देता येतील ते आपण लवकरात लवकर त्यांना पैसे देण्याचा मार्ग करू, असं तहसीलदार साहेबांनी आश्वासित केलं. साहेबांनी आमची मागणी पूर्ण करावी, अन्यथा पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही सर्व, हे कमी लोक आहेत, सर्व लोक हे काम करून खातात, त्याच्यामुळे आज येऊ शकले नाहीत. पण त्या दिवशी पूर्ण कमीत कमी 200 ते 400 महिला, पुरुष नाही येणार, फक्त महिला, आणि पूर्ण स्वयंपाकाचं साहित्य सुद्धा घेऊन आम्ही इथंच येऊन बसणार आणि इथंच स्वयंपाक करून खाणार, असं आमचं ठरलेलं आहे. तर शासनानं लवकरात लवकर आमची मागणी मान्य करावी आणि आमचे नुकसानीचे घरपडझडीचे पैसे तात्काळ आम्हाला देण्यात यावे.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.